गेल्या महिनाभरापासून वोट कर निफाडकरचा नारा घुमत आहे आणि सोशल मीडिया असो, विविध पदनाट्य असो यांच्यामार्फत गावोगावी जाऊन मतदानाचा टक्का कसा वाढेल यासाठी मतदान जनजागृती करण्यात आली. निफाडच्या प्रांत अधिकारी गेल्या महिन्याभरापासून चांगल्या प्रकारे तालुक्यात मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी मार्गदर्शन करत आहे. तर अनेक गावात आदर्श मतदान केंद्र देखील उभारण्यात आले आहे. पिंपळगाव बसवंत येथे मतदानाचा किल्ला देखील उभारण्यात आला आहे. या ठिकाणी नागरिक येऊन मतदान करतात आणि सेल्फी काढून या लोकशाहीच्या उत्साहात चांगल्या प्रकारे सहभाग नोंदवत आहे.
नवमतदारांना आणि मतदारांना आकर्षित करण्यासाठी आम्ही राजकीय वारसा जपणारी एक थीम तयार केलेली आहे. मतदान केंद्र क्रमांक शेहेचाळीसला मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी हे प्रयत्न आहे. खरं पाहिलं तर प्रत्येक मतदान केंद्रावर ज्या किमान आवश्यक सुविधा आहे त्या आम्ही दिलेल्या आहेत. त्याचबरोबर अत्यावश्यक ज्या असतील, समजा पाळणाघर असेल किंवा वेटिंग रूम असेल किंवा जर क्यू असेल तर बेंचेस असतील, हा देखील देण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. पण त्यासोबतच राजकीय वारसाची पिंपळगावची जी माझी टीम आहे त्यांनी हा सुंदर मतदान केंद्र तयार केलं आहे. नांदूर मध्यमेश्वराचं पण आम्ही एक मतदान केंद्र तयार केलेलं आहे. तर सर्व मतदारांनी यावं आणि मतदान करावे असे मी प्रशासनामार्फत आवाहन करते.